तर सोलापूर शहरासह अक्कलकोट तालुक्यात देखील पावसाचा कहर पाहायला मिळालाय. अक्कलकोट तालुक्यातल्या शिरशी गावात 100हून अधिक ग्रामस्थ अडकलेत. गावाला चारही बाजूनं पाऊस आणि ओढ्याच्या पाण्यानं वेढा दिल्यानं हे ग्रामस्थ तिथे अडकून पडलेत. सुदैवानं गावात पाणी शिरलं नाहीये, सर्व ग्रामस्थ सुखरूप आहेत. तर अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापकाच्या पथकासह पहाटेपासूनच गावाजवळ थांबून आहेत. सध्या गावातील नागरिकांना कोणताही धोका नाहीये आणि पाणी ओसरण्याची प्रतीक्षा केली जाते. त्यामुळे पाणी ओसरल्यानंतर या ग्रामस्थांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलं जाणार आहे. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये 100 लोक सध्या अडकलेले आहेत, परंतु गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. आपल्या पाठीमागं हा जो पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.